पंकजा मुंडे Vidhan Parishad निवडणूक जिंकल्याबद्दल हिंगोली येथे भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष. Vidhan Parishad निवडणूक जिंकल्याबद्दल पंकजा मुंडे यांचा हिंगोली येथे भाजपाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. पंकजा मुंडे विधानपरिषदेवर निवड झाल्याबद्दल भाजपाच्या वतीने गांधी चौक येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शहर अध्यक्ष कैलास शेठ काबरा, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, उमेश नागरे, श्याम खंडेलवाल, सचिन बांगर, संजय ढोके यांच्यासह भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. S9 TV प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, हिंगोली.
आपण बघितलं, 11 जागेसाठी आज मतदान झालं. या मतदानाच्या पूर्वी अनेक जण अनेक वावड्या ह्या उडत होते, याचे इतके मतं फुटतील, त्याचे तितके मतं फुटतील. आपण बघितलं, या महाराष्ट्रामध्ये एकच जादूगर आहे आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी आज आजची जादू जी करून दाखवली ती आज बघितली आपण. कोणाची मतं फुटली हे आपल्या ध्यानात आला. आज आमच्या पंकजताईचा विजय झाला आणि या सर्व उमेदवाराचं, विजय उमेदवाराचं मी अभिनंदन करतो. पण काही अनेक वर्ष आता पंकजाताई काही थोड्या मतांनी लोकसभेवरती हरल्या, 5-6 हजार मत, 5,000 मतांनी. आणि आता पार्टीने त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. परिणय फुके हे साधे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आज आमदार बनवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. भाजपच ही कार्यकर्त्यांना न्याय देते आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यकर्त्याची न्यायाची भूमिका करतो आणि न्याय कार्यकर्त्यांना देतो.
लवकरच विधानसभा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.